श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा पहा, हा सिल्क थ्रेड आहे, याला गोंड्यांचा दोरासुद्धा म्हणतात. हा दोरा आपण एम्ब्रॉयडरी करण्यासाठी सुद्धा वापरतो. हे बघा, हे गोल्डन टिकल्यांची लेस आहे, ती आपण इथे वापर करून खूप सुंदर असे गोट तयार करणार आहोत. हे आरशे आहेत, छोटे छोटे गोल आरशे. ते आरशे व या टिकल्यांची लेस वापरून आपण खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. हे बघा, हे असे आपण तुकडे करून घेतलेले आहेत याचे. याच तुकडे वापरायचे आहेत आपण यासाठी. यासाठी आपण फेविकॉल घेणार आहोत. फेविकॉलच्या मदतीने आपण बांगडीला दोरा चिटकवून नंतर तो गुंडाळून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा आज आपण गोट तयार करणार आहोत. त्यासाठी आपण धागा, हा जो दोरा आहे तो वहीला किंवा एखाद्या पुट्ट्याला गुंडाळायचा आहे. याचे आपण तीस ते चाळीस वेढे घ्यायचे आहे. तुम्हाला जशी बांगडी जाड पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही हे वेढे घ्यायचे आहेत. मी ते चाळीस वेढे घेतलेले आहेत. आपण आता हे कट करून घ्यायचं व याच्या टोकाला फेविकॉल लावून घ्यायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण हा धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित असे गुंडाळता येते, धागे सुटत नाहीत व विस्कटत नाहीत. आपण हा धागा दोन वेळा गुंडाळायचा, त्यावेळेस आपली बांगडी पूर्ण होते व धागा बांगडीला पुरतो. हे पहा, आपण आता यालासुद्धा फेविकॉल लावून घ्यायचा आहे. खूप सोप्या व सुंदर पद्धतीने मी गोट तयार करून दाखवलेला आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व सपोर्ट करा. मैत्रिणींनो, आपण आता बांगडीला फेविकॉल लावून घेतलेला आहे. आपण आता ह्या हा धागा या बांगडीला गुंडाळून घ्यायचा आहे व्यवस्थित असा, म्हणजे त्याची फिनिशिंग ही छान येते आणि बांगडी दिसायलाही खूप सुंदर अशी दिसते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, या पद्धतीने एकसारखा असा धागा आपण याला गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या बांगडीला खूप छान फिनिशिंग येते. हे पहा, या पद्धतीने एकसारखा असा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. आपण आता हा धागा इथे चिटकवून घेणार आहोत व दुसरा धागा त्याच्या शेजारी चिटकवून घ्यायचा आहे. आपण फेविकॉल हा जास्त वापरायचा. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, सुकल्यानंतर न तो दिसत नाही, म्हणजे आपली बांगडी व्यवस्थित अशी दिसते. हे पहा, हा धागासुद्धा आपण असाच एकसारखा गुंडाळून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वीस ते पंचवीस प्रकारच्या बांगडीचे डिझाईन दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे दोरे वापरून, वेगवेगळ्या प्रकारचे मणी व कुंदन वापरून अशा बांगड्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही हा कोणत्याही कलरचा धागा वापरू शकता. तुमच्या साडीला, ड्रेसला मॅचिंग असेल तो कलर तुम्ही वापरू शकता. मी इथे हा धागा वापरलेला आहे. हे पहा, हे असं आपण बांगडी एकसारखी व्यवस्थित धागा गुंडाळून घेतलेली आहे. आपण आता याला आरशे चिटकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना आपण गोल्डन लेस चिटकवून घेणार आहोत. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती असे गोट तयार करून दाखवलेले आहेत. आपण ह्या जुन्या बांगड्या फेकून न देतो, त्या फेकून न देता त्याचा आपण खूप सुंदर असा वापर केलेला आहे. तुम्हाला नक्की आवडतील एवढ्या सुंदर सुंदर डिझाईन मी करून दाखवलेले आहेत. मैत्रिणींनो, हे पहा, मी चार इथे आरशे चिटकवलेले आहेत. आपण आता दोन आरशांमध्ये फेविकॉल लावून घ्यायचा आहे सरळ रेषेमध्ये आणि त्यावरती ही जी गोल्डन चेन आहे टिकल्यांची ती चिटकवून घ्यायची आहे. हे पहा, हे चिटकवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण दोन आरशांच्या मध्ये फेविकॉल चिटकवून घ्यायचा व त्यावरती व्यवस्थित अशी टिकल्यांची लेस आहे ती ती चिटकवून घ्यायची आहे. आपण हे खूप सोप्या पद्धतीने हवे त्या डिझाईनचे गोट तयार करू शकतो. ह्या जुन्या बांगड्या फेकून न देता त्याचा असा खूप सुंदर उपयोग आपण करू शकतो. हे पहा, या पद्धतीने हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, तो वाळल्यानंतर अजिबात दिसत नाही. हे पहा, या पद्धतीने मी अशी बांगडीची डिझाईन केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, चार आरशे चिटकवलेले आहेत व त्याला मधी लेस चिटकवलेली आहे. ही बांगडीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. सुकल्यानंतर आपली बांगडी हे पहा अशी दिसत आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, या पद्धतीने ही बांगडी मी तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.